नमस्कार, आज आपण पाहणार आहोत श्री दामाजी पंत मंगळवेढेकर यांचा मठ आणि मंदिर पण. मठ अगदी साधा आहे, म्हणजे अगदी सर्वसामान्य लोकांना, म्हणजे जे वारकरी आहेत, खरेखुरे वारकरी, ज्यांना कुठलंही सोयी नको असतात, फक्त त्यांना विठ्ठलाचं दर्शन, प्रदक्षिणा, चंद्रभागेचं स्नान असं हवं असतं, अशा लोकांसाठी हा मठ आहे. तर आपण मठ पाहूयात. अगदी साधा आहे हा मठ. हे बघा, श्री संत दामाजी पंत मंगळवेढेकर यांचा मठ आणि मंदिर. आता हा मठ भरपूर मोठा आहे, आपण आतून जाऊन पाहूयात. मठ आतून खूप मोठा आहे, प्रशस्त आहे, पण अगदी साधा आहे. म्हणजे हायफाय लोकांना जशा सोयी पाहिजे असतात की बेड वगैरे, असं काही नाही आहे. साध्या खोल्या आहेत, पण वारकरी लोकांना त्या चालतात. तर आपण पाहूया. पहिल्यांदा सुरुवातीलाच खूप मोठा असं प्रशस्त आवार आहे. खूप मोठा हॉल आहे, खाली भरपूर मोठा हॉल आहे. आणि वारकरी लोक इथे हे बघा विटा बिटा ठेवलेल्याच आहेत, चुली मांडतात आणि चुलीवरून स्वयंपाक करतात. हे बघा, चुली मांडलेल्या आहेत आणि चुलीवरचा स्वयंपाक इथे चालतो. वरती राहायची सोय आहे, आपण ती पण पाहणार आहोत. आता आपण मंदिर पाहू. आधी आपण दामाजींचं मंदिर बघू. हे बघा, मारुती बसवलेले आहेत दोन्ही बाजूला. आतमध्ये मंदिर आहे. दामाजी पंत आणि श्री विठ्ठल रुक्मिणी, विठ्ठल रुक्मिणी आणि दामाजी पंत. मंदिर छोटंच आहे पण छान आहे. आता आपण रूम बघूयात. वरती रूम आहेत सगळ्या, खाली नुसता हॉल आहे. कार्तिकी आणि आषाढी वारीला इथं दिंडी उतरती. इथं पाण्याची सोय आहे, हौद आहे, इथे वॉशरूम पण आहे, पण सगळं साधं आहे. आता आपण जिन्याने वर जाऊ. समोरच हे सगळे वॉशरूम आहेत, साधेच आहेत पण आहेत. हे बघा, जवळजवळ 5-6 वॉशरूम आहेत. आता आपण रूम बघणार आहोत. बघा, इथे पण रूम आहेत छोट्या छोट्या. हे बघा, छोटी छोटी कपाटं इथे केलेली आहेत वारकऱ्यांसाठी सामान ठेवायला. अगदी छान आहेत छोटी छोटी कपाटं. हे बघा, आतमध्ये भरपूर मोठी आहेत, अशी भरपूर कपाट आहेत इथं.
इथून रोड दिसतो, हा प्रदक्षिणा रोड आहे पूर्ण. इकडे कालिका देवी मंदिर आहे आणि ह्या बाजूला काळा मारुती आहे आणि इथून सरळ गेलं की विठ्ठल मंदिर आहे. विठ्ठल मंदिर पण जवळ आहे. या बाजूने गेलं की चंद्रभागा नदी पण जवळ आहे. हा कॅरिडॉर आहे, इकडेही रूम आहेत सगळ्या. आपण आतल्या रूम बघू. हे बघा, कपाट पण वारकऱ्यांसाठी भरपूर कपाट आहेत. फक्त सगळं पॉश नाही तर साधं आहे. इकडे पण रूम आहेत, इथे पण वॉशरूम, इकडे पण रूमच आहेत. हे बघा, रूम छोट्या आहेत, छान आहेत रूम सगळ्या. आपण जाऊन बघू. हां बघा, केवढं मोठं कॅरिडॉर आहे आणि सगळ्या रूम आहेत. आपण रूम आतनं पण बघू. छोट्या छोट्या रूम आहेत, छान आहेत रूम. हे बघा, असे रूममध्ये पण कपाट आहेत पत्र्याची आणि छोटं वॉशरूम आहे भांडी वगैरे धुण्यासाठी. आणि पंखा आहे बरं का प्रत्येक ठिकाणी. हे बघा, पंखा आहे. सगळ्या रूम अशाच आहेत, एकूण 20 रूम आहेत आणि रूम एकदम छान आहेत सगळ्या, छोट्या जरी असल्या तरी.
आता झाडून घेतलं का?
आणि स्वच्छ आहे सगळं. हे बघा, सगळं झाडून बिडून स्वच्छ आहे.
मध्ये झाडून घेतलं, सगळ्या स्वच्छ केलं.
काही ठिकाणी साधे कपाट आहेत, हे बघा. काही ठिकाणी दार लोखंडी कपाट आहेत.
अशा मोकळे कपाट आहे, झाडून घ्या मग सगळं.
अशा सगळ्या ह्या रूम आहेत. 20 रूम आहेत एकूण. हे बघा, साध्याच आहेत रूम सगळ्या, पण वारकऱ्यांना असं साधंच आवडतं. त्यांना काय फक्त राहायचं असतं, प्रदक्षिणा, चंद्रभागेचं स्नान एवढंच लागतं. ते दर्शन झालं की वारकरी खुश असतो. तर असं हा वारकऱ्यांसाठी असलेला मठ आहे, खूप छान आहे. तर तुम्हाला जेव्हा केव्हा पुन्हा पंढरपूरला यावं वाटेल तेव्हा इथे या, दामाजी पंतांच्या मठाला खरंच भेट द्या. तर असा हा साधासुधा मठ तुम्हाला कसा वाटला ते मला जरूर कळवा. आणि सर्वसामान्य लोक जे वारकरी आहेत ते तर इथे येतातच, त्यांना काही सांगायची गरजच नसते या म्हणून. बरेचसे आषाढीला आणि कार्तिकेला इथं मोठ्या मोठ्या दिंड्या पण उतरतात आणि वारकरी 12 महिने इथे असतात, कारण साधं आणि सोपं आहे सगळं इथे. आणि चंद्रभागा नदी, मंदिर, प्रदक्षिणा रोड सगळं जवळ आहे. प्रदक्षिणा रोडवरच आहे हा मठ, त्यामुळे खूप छान आहे. तर व्हिडिओ कसा वाटला ते मला जरूर कळवा. नगरपालिकेचे नळ आहेत, त्याचं पाणी असतं 24 तास, त्यामुळे पाण्याचा काही प्रॉब्लेम नाही आहे. तर कसं वाटलं मला जरूर कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.